बच्चा बच्चा जानता है, शिवसेना कुणाचा
बच्चा बच्चा जानता है, बच्चा बच्चा जानता है.
आणि त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. गेले अनेक दिवस विधानसभा डोळ्यासमोर समोर ठेवून आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना कुठेतरी टार्गेट केले जाते, त्यांना कुठेतरी बदनाम करण्याचं काम केलं जाते. कोणत्याही इन्सिडेन्स मतदारसंघात काही घडला तरीसुद्धा त्याचा आरोप, त्याचा ब्लेम हा महेंद्र थोरवेंच्यावर लावून त्यांची प्रतिमा कशी खराब होईल समाजामध्ये आणि मतदारसंघात यासाठी प्रयत्न केले जातात. एक दोन इन्सिडन्स ताजे आहेत, आपण पाहिलेत की दोन दिवसापूर्वी एक इन्सिडंट घडला नेरळला, पण दोन कार्यकर्ते आपापसात भांडणं झाली, मारामाऱ्या झाल्या आणि त्यांची कुटुंब त्यांच्याबरोबर होती. परंतु आमदार इकडं या गणेशोत्सवाच्या मंडळांच्या सगळ्या भेटीमध्ये त्रस्त व्यस्त असताना इकडं हा इन्सिडेंट घडला आणि ते आरोपसुद्धा आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यावरच केलं गेलं की आमदारांनी हे कृत्य करायला लावलं. खरं म्हणजे आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून विरोधकांच्या पायाखालची खरं म्हणजे वाळू सरकले. हजारो कोटीची विकास कामं या मतदारसंघात आमदारांच्या माध्यमातून झालीत आणि आज संपूर्ण मतदारसंघात आमदार महेंद्र शेठ नावाचा एक बोलबाला आहे. पुन्हा दोन हजार चोवीस आमदार महेंद्र शेठ थोरवे जिंकणारच अशी परिस्थिती निर्माण असताना कुठेतरी त्यांची छबी, त्यांचं व्यक्तिमत्व बदनाम करण्याचं काम या असल्या षडयंत्र षडयंत्रांच्या माध्यमातून केलं जातंय. आणि म्हणून संपूर्ण मतदारसंघात मग कर्जत शहर, कर्जत तालुका असेल, माथेरान शहर असेल, खोपोली शहर किंवा खालापूर तालुका ग्रामीणच्या माध्यमातून अशा प्रकारची निवेदन निवेदनं देऊन आम्ही त्या प्रकारचं एक तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतोय. आणि अशी खोटी षडयंत्र करणारे आणि आरोप आमदारांना बदनाम करणाऱ्यांच्यावर सक्त ती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून केली.
आणि भविष्यकाळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा भगवा पुन्हा या विधानसभेवरती फडकणार आहे हे ऐकून विरोधकांच्या पायाखालची वाळू त्या ठिकाणी सरकलेली आहे. त्यामुळे त्यांच्याकडे कोणते मुद्दे नसताना देखील सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना बदनाम करण्यासाठी त्यांचं हे षडयंत्र आहे आणि ते आम्ही ह्या ठिकाणी पोलीस स्टेशनला निवेदन देऊन जे संबंधित व्यक्ती असतील, जे चुकीच्या पद्धतीमध्ये प्रचार आणि प्रसार त्या ठिकाणी करत असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी असं आम्ही ह्या निवेदन पोलीस स्टेशनला या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
आणि कोणताही नेता असू दे, कुठल्याही पक्षाचा असू दे, आम्ही आतमध्ये हे पण सांगितलं, कुठल्याही पक्षाचा नेता नेता असू दे, त्यावर चिकल चिखलफेक झालेली होता कामा नये. कसं असतो, तो त्या एका कुटुंबाचा प्रमुख असतो, एका पक्षाचा कुटुंब प्रमुख असतो, तालुक्याचा असतो, पदाधिकारी असतो आणि त्याला अशा चुकीच्या गोष्टीमध्ये बदनाम करायचा प्रयत्न केला जातो, हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्याचा निषेध आम्ही करतो. परंतु आम्ही शांत बसायला आम्ही संत नाही आहेत. विरोधकांना हेच सांगायचा प्रयत्न करतो, आम्ही शांत बसायला संत नाही आहेत. वेळ आल्यानंतर आम्ही आमची जागा दाखवू. तुम्ही मोर्चा आणलात तर शिवसेना त्याचा प्रति मोर्चा आणेल तो नक्कीच.
दोन मिनिटं फक्त बाईट देतोय आणि.